नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संजय राऊत यांनी एक अत्यंत महत्वाची एक्स पोस्ट केली. या एक्स पोस्ट मध्ये त्यांनी लिहिलं की उद्धव ठाकरे गटाचे आमदार आणि नेते रवींद्र वायकर यांना ईडी कडून धमकावलं जात आणि ईडी कडून धमकावलं जात आहे म्हणजे भाजपमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या गटामध्ये ते जाऊ शकतात अशा प्रकारच्या बातम्यांना सुद्धा पेव फुटलं होतं. पण सर्वात महत्वाचं म्हणजे संजय राऊत यांच्या एक्स पोस्ट नंतर एक नवी बातमी सूत्रांच्या हवाल्यानं आली आहे. ती म्हणजे तीन वेळा सलग आमदार असलेले जोगेश्वरी पूर्व येथील उद्धव ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर हे एकनाथ शिंदे यांचा हात धरणार आहे आणि ते लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहे. खर तर ही बातमी वाचून उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का बसला असेल, पण ही बातमी आली आणि त्याच दिवशी संजय राऊतांची एक्स पोस्ट आली, याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे गट आणि उद्धव ठाकरे यांना ही खात्री पटली असेल की रवींद्र वायकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. आता मला एक सांगा की एकनाथ शिंदे यांचं बंड होऊन जमाना झाला, त्यानंतर दोन महत्वाचे नेते हे एकनाथ शिंदे यांच्या गटात गेले, ज्यावेळी शिवसेना कुणाची याचा फैसला हा झालेला नव्हता. एक तर त्यावेळी वर्षा बंगल्यावर शेवटच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सोबत उपस्थित असलेले आणि आताचे विद्यमान उद्योग मंत्री उदय सामंत हे उद्धव ठाकरेंसोबत वर्षा बंगल्यावर होते, सही सुद्धा केली आणि नंतर मात्र उदय सामंत हे से सामंत हे थेट गुवाहाटीला गेले. त्या बंडाच्या काळातले महत्वाचे नेते आणि आताचे मंत्री म्हणून उदय सामंत. त्यानंतर माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत होते. मग नंतर अचानक नवी दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांची त्यांनी भेट घेतली, काही लोकांची भेट घेतली आणि कितीही खंडन मंडन होत असले तरी अर्जुन खोतकर हे उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले. पण आता मधला काळ बराच लोटला, आरोप प्रत्यारोप झाले, शिवसेना कुणाची याचा फैसला सुद्धा होऊन गेला. पण नंतरच्या काळात मात्र कुठला महत्वाचा नेता हा उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाईल असं अजिबात वाटलं नव्हतं. राजन साळवी ज्यांच्या विरोधात ईडीची चौकशी सुरू आहे, अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे, अशा आमदार असलेल्या राजन साळवी यांच्या संदर्भात अनेक बातम्या येत जात होत्या. मात्र कोकणाच्या नुकत्याच झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामध्ये मात्र राजन साळवी हे त्यांच्या सोबत होते. राजन साळवी यांच्या घरी सुद्धा उद्धव ठाकरे पत्नीसह गेले होते. त्यामुळे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सुद्धा मध्यंतरी प्लांट होत होत्या म्हणा किंवा पक्षातर्फे सोडल्या होत्या. ज्या पक्षात जाण्याची इच्छा असेल, ज्या पक्षाला त्यांना घेऊन जायचं असेल आपल्यासोबत, त्या पक्षातर्फे सुद्धा अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात असा आरोप उद्धव ठाकरे गटानं केला. रवींद्र वायकर हे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघाचे आमदार आहेत. मुंबईतील अत्यंत महत्वाचे आमदार आहेत. स्थायी समितीचे अध्यक्षही होते. जर त्यांचा जीवनपट आपण पाहिला, राजकीय कारकीर्द पाहिली तर एकोणीसशे ब्याण्णव साली ते मुंबई महानगरपालिकेवर जोगेश्वरी पूर्व या भागातनं नगरसेवक म्हणून निवडून गेले होते. दोन हजार सोळा ते दोन हजार दहा साली स्थायी समितीचे अध्यक्ष होते. अत्यंत महत्वाचं पद महापालिकेतलं स्टँडिंग कमिटी. राहुल शेवाळे सुद्धा स्टँडिंग कमिटीचेच अध्यक्ष होते आणि त्यानंतर खासदारकीची त्यांनी निवडणूक लढवली. उद्धव ठाकरे यांनी त्यांना तिकीट दिलं आणि ते दुसऱ्यांदा आता खासदार आहेत आणि तिसऱ्यांदा सुद्धा खासदार ते होऊ शकतात अशी शक्यता शिंदे गटाकडून व्यक्त केली जात आहे. दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीच्या काळात ते गृहनिर्माण राज्यमंत्री होते आणि उच्च आणि तंत्र शिक्षण राज्यमंत्री सुद्धा होते. अत्यंत महापालिकेतले महत्वाचे उद्धव ठाकरे गटासाठी आणि त्यावेळी शिवसेनेसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचे नेते, अशा एका महत्वाच्या नेत्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीच, ती कधी होईल माहिती नाही, पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा नेता, जसे राहुल शेवाळे यांच्यावर दारोमदार होती मुंबईतले, कारण या महानगरपालिकेचा जर सगळा आपण शिवसेनेचा इतिहास पाहिला तर मुंबई, ठाणे, नाशिक या महानगरपालिकेमध्ये मात्र शिवसेनेचा बोलबाला आहे. आता ठाणे आणि कल्याण डोंबिवलीचे बहुतांश नगरसेवक हे शिवसेनेसोबत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले, मात्र मुंबईतले नगरसेवक उद्धव ठाकरेंची साथ सोडून कुठेही गेले नाही. शीतल म्हात्रे या माजी नगरसेविका मात्र एकनाथ शिंदेसोबत गेल्या आणि लवकर गेल्या, तशा उशिरा गेल्या. आधी त्यांनी टीका केली शिंदेवरती आणि नंतर त्या शिंदेसोबत गेल्या. राहुल शेवाळे यांच्यावर अत्यंत मोठी जबाबदारी होती की आता शिवसेना कुणाची हा फैसला झाला तरी सुद्धा ज्या प्रमाणात शिंदेसोबत मुंबईचे नगरसेवक जायला पाहिजे होते माजी नगरसेवक, तेवढे मात्र एकनाथ शिंदेसोबत गेले नाही. त्यामुळे राहुल शेवाळे यांचं टेन्शन वाढलं होतं, कारण मुळात ही जबाबदारी मुंबईतली त्यांच्यावर होती. यशवंत जाधव आणि त्यांच्या पत्नी यामिनी जाधव या आमदार या सुद्धा शिवसेनेसोबत गेल्या, अत्यंत महत्वाचे, तेही यशवंत जाधव हे स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष होते या महानगरपालिके. आणि जसं मी म्हणालो की रवींद्र वायकर, राहुल शेवाळे आणि यशवंत जाधव, यशवंत जाधव यांच्या विरोधातही ईडीची चौकशी होती. त्याचं पुढे काय झालं कुणालाही माहिती नाही, कारण आताच्या घडीला यशवंत जाधव आणि यामिनी जाधव या शिवसेनेत आहेत, म्हणजे शिवसेनेच्या यामिनी जाधव आमदार आहेत. असं सगळं असताना सुद्धा महापालिकेमध्ये रवींद्र वायकर जर शिवसेनेसोबत गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले तर महापालिकेच्या राजकारणात त्यांची ताकद जरूर वाढणार आहे. लोकसभा निवडणूक तीन महिन्यावर येऊन ठेपली आहे. लोकसभा निवडणुकीत सुद्धा जोगेश्वरी मतदारसंघ अत्यंत महत्वाचा आहे. पैशाच्या दृष्टिकोनातूनही पाहिलं तर वायकर हे अत्यंत महत्वाचे आहे, पण ईडीच्या रडारवर आहे. जोगेश्वरी पूर्व येथील भूखंड घोटाळा गाजला आणि या भूखंड घोटाळ्यामध्ये काही दिवसांपूर्वीच वायकरांच्या घरावर धाडी टाकण्यात आल्या. ईडीच्या अधिकाऱ्यांनी ते धाडी टाकली. मातोश्री नावाची अत्यंत महत्वाची इमारत आहे आणि या इमारतीच्या संदर्भात सुद्धा ईडीचे अनेक गंभीर प्रश्न आहेत. त्यामुळे ईडीच्या धाकापोटी रवींद्र वायकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले का असा सवाल हा संजय राऊत विचारतील. पण आजच्या घडीला संजय राऊत एवढंच म्हणतायत की ईडी सातत्यानं रवींद्र वायकर यांना धमकावत आहे, पण भाजपमध्ये किंवा शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी ईडी धमकावत आहे का असं आज तरी राऊतांनी म्हटलं नाही. पण एकंदरीत जे जे म्हणून काही नेते, भलेही ते शिवसेनेचे असेल, अजित पवार गटाचे असतील, जे गेले ते ईडीच्या धाकापोटी गेले का असं आपण माध्यम म्हणून म्हणू शकत नाही. पण आरोप प्रत्यारोप करताना सर्वच नेते uddhav thackeray गटाचे, शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे आमदार आणि नेते अशाच प्रकारचा आरोप करतायत. हसन मुश्रीफ गेले, अजित पवार गेले, ते ईडीच्या धाकापोटी असं सुप्रिया सुळे कायम म्हणतात, शरद पवारही म्हणतात. पण आता जर वायकर, रवींद्र वायकर हे शिवसेनेत खरेच गेले आणि बातमी जर खरी ठरली तर ती ईडीच्या धाकापोटी, ईडीच्या भीतीपोटी ते शिवसेनेत गेले आणि म्हणून त्यांना या सगळ्या चौकशांच्या ससेमिऱ्यापासून, चौकशीपासून त्यांना आता अभय मिळाल्याचं आपल्यालाही लक्षात येऊ शकेल. एक मात्र गोष्ट यात नक्की आहे की जे जे नेते गेले त्यांच्या विरोधातली ईडीची चौकशी आज कुठे आहे? यामिनी जाधव, यशवंत जाधव, त्यानंतर किरीट सोमय्यांनी ज्यांच्या ज्यांच्या विरोधात आरोप केले होते त्या त्या नेत्यांच्या चौकशा या बासनात गुंडाळून ठेवल्याचं हे आपल्याला पाहायला मिळतं. हसन मुश्रीफ यांच्या घरावर धाडी टाकण्यात आल्या, किरीट सोमय्या त्यात पुढे होते. आज हसन मुश्रीफ यांच्या विरोधातली कारवाई ही कुठे आहे हे जनता सुद्धा सांगू शकणार नाही, कारण ईडीने त्यांच्यावर कारवाई केली तर ते सरकारमध्ये आणि मंत्री आहे. छगन भुजबळ हे जामिनावर आहे, पण त्यांच्या विरोधातली ईडीची चौकशी नेमकी कुठे आहे हे माहित नाही. ravindra waikar जर उद्या एकनाथ शिंदे यांच्या गटात गेले तर त्यांच्या विरोधातली ईडीची चौकशी ही कुठल्या दिशेने फिरेल हेही आता कोणी सांगू शकत नाही. एक अत्यंत महत्वाचा नेता शिवसेनेत म्हणजे शिंदेच्या गटात गेला तर उद्धव ठाकरे यांना प्रचंड मोठं नुकसान महानगरपालिकेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत आणि त्याच सोबत आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा सहन करावा लागेल. त्याची मानसिक तयारी उद्धव ठाकरे गटानं निश्चितपणे केली आहे. पण इतका मोठा काळ ravindra waikar यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत घालवला शिवसेनेत बंड झाल्यानंतर, ही मात्र आश्चर्याची गोष्ट आहे. मात्र ईडीचा फेरा त्यांच्या भोवती जसा घट्ट होऊ लागला, फास ईडीचा जसा घट्ट त्यांच्या गळ्याभोवती आवळला जाऊ लागला, तस तशी त्यांची बेचैनी वायकरांची वाढत चालली आहे. ते अस्वस्थ दिसत आहे. या अस्वस्थ मनोव्यवस्थ मनोअवस्थेतून जर वायकर हे शिंदेसोबत गेले तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातनं नवा उमेदवार उभा करून निवडून आणणं खूप कठीण जाईल. आणि जे वायकर इतका वेळ उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहून सुद्धा शिंदेसोबत गेले तर उद्धव ठाकरे सुद्धा वायकरांवर तसे थेट आरोप करू शकणार नाही, कारण याच उद्धव ठाकरेंनी नुकताच कोकणाचा दौरा केला, त्याच कोकणातनं ravindra waikar सुद्धा येतात, म्हणजे मूळ गाव त्यांचं ते आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी जसा केसरकरांवर, शिक्षण मंत्री दीपक केसरकरांवर, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर जसा थेट हल्लाबोल केला, हल्ला चढवला, तसा ते वायकरांवरती चढवतील का जर वायकर हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले तर? हा मोठा प्रश्न आहे. आजच्या घडीला अनेक मोठ्या काळानंतर उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का बस बसल्याचं दिसतंय, पण जर ही सूत्रांची बातमी खरी ठरली तर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बेल आयकॉनवर बटन दाबा, हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली या व्हिडिओ संदर्भातली प्रतिक्रिया नोंदवा. खूप धन्यवाद.